केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला असून सरकारी कर्मचाऱ्यांवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSS मध्ये जाण्यावर घालण्यात आलेली बंदी उठवली गेली आहे. 9 जुलै रोजी केंद्र सरकारने घेतलेला या निर्णयाचा अध्यादेश भाजपाच्या मीडिया सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी त्यांच्या ट्विटर अर्थात एक्स अकाउंटवर शेअर केलाय. 1966 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी या संदर्भात निर्णय घेतला होता. 58 वर्षांपूर्वीची ही बंदी आता उठवण्यात आली. अमित मालवीय यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर या संदर्भात सरकारी आदेश शेअर केला असून त्यावर सविस्तर पोस्टही लिहिली आहे. आजपासून संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत असून त्याच दिवशी केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे त्यावरून राजकीय खडाजंगी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांवर RSS मध्ये जाण्यावर बंदी का घालण्यात आली होती, काय आहे केंद्राच्या आदेशामध्ये, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या या आदेशानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सहभाग घेण्यासाठी निर्बंध घालण्यात आलेल्या कार्यक्रमांच्या यादीतून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव वगळण्यात आलंय. त्यामुळे आता सरकारी कर्मचारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकणार आहेत. 30 नोव्हेंबर 1966, 25 जुलै 1970 आणि 28 ऑक्टोबर 1980 या 3 दिवशी जारी करण्यात आलेल्या सरकारी आदेशांचा उल्लेख या आदेशात करण्यात आलाय. दरम्यान या आदेशाच्या निमित्ताने अमित मालवीय यांनी काँग्रेसवर तोंडसुख घेतलंय. 58 वर्षांपूर्वी 1966 मध्ये तत्कालीन सरकारने जारी केलेल्या कर्मचाऱ्यांना RSSच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यापासून रोखणारे घटनाबाह्य आदेश मोदी सरकारने मागे घेतले. तेव्हा जारी करण्यात आलेला आदेशच मुळात चुकीचा होता. 7 नोव्हेंबर 1966 रोजी संसद परिसरात गोहत्या विरोधी मोर्चा काढण्यात आला होता. त्यात मोठ्या संख्येने RSS आणि जनसंघाचे समर्थक सहभागी झाले होते. त्यावेळी अनेक जण पोलिसांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडले होते. या पार्श्वभूमीवर हे आदेश काढण्यात आले होते, असं अमित मालवीय यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघाच्या भीतीमुळेच इंदिरा गांधी यांनी 30 नोव्हेंबर 1966 मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना संघाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यापासून रोखलं होतं, असंही अमित मालवीय यांनी या पोस्टमध्ये नमूद केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर आतापर्यंत 3दा बंदी आली आहे. मात्र त्या सर्व बंदीतून संघ निर्दोष सिद्ध होऊन यशस्वीपणे सुटलाय. पहिली बंदी महात्मा गांधी हत्येवेळी, दुसरी बंदी इंदिरा गांधींच्या आणि आणीबाणीच्या वेळी आणि तिसरी बंदी बाबरी ढाचा पाडल्यावर आणण्यात आली होती. संघावर पहिली बंदी आली ती 1948 साली नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधी यांची हत्या केली. त्यामुळे संपूर्ण देशात जनाक्रोश पेटला होता. हजारो ब्राह्मणांचे घरं, दुकानं पेटवण्यात आली होती. का तर नथुराम गोडसे हे ब्राह्मण होते. गृहमंत्री सरदार पटेलांनी 4 फेब्रुवारी 1948ला संचारबंदी घोषित केली.
हजारो स्वयंसेवक गजाआड गेले. तत्कालीन सरसंघचालक माधव गोळवलकरांना सुद्धा जेरबंद करण्यात आलं होतं. संघाच्या सर्व गतिविधींवर प्रतिबंध घालण्यात आला होता. प्रतिबंध काळात माधव गोळवलकरांनी सरदार पटेलांशी बंदी उठवण्याबाबत पत्रव्यवहार सुरू केला. तसेच बाहेरून श्यामाप्रसाद मुखर्जी सुद्धा सहाय्य देत होते. गांधीजींच्या हत्येवेळी माधव गोळवलकर बंगळुरूतच होते आणि संघ त्यातून पूर्णपणे निर्दोष असल्याचे पुरावे न्यायालयात सिद्ध झाल्यामुळे आणि सरकार पटेल यांच्या काही अटी मान्य केल्यावर एकूण 18 महिन्यांनंतर 11 जुलै 1949 रोजी मात्र संघावरील प्रतिबंध हटवण्यात आला. संघावरील दुसरी बंदी आली होती ती 1975 साली. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी देशात आणीबाणी घोषित केली. त्यानंतर संघाने आणीबाणीच्या विरोधात आंदोलनं उभे केले. या आंदोलनाचे नेतृत्व जयप्रकाश नारायण हे करत होते. त्यानंतर साधारण जुलै महिन्यात संघावर बंदी घालण्यात आली. नागपूर येथून तत्कालीन सरसंघचालक बाळासाहेब देवर यांना अटक करून पुण्यातील येरवडा कारागृहात ठेवण्यात आलं होतं. संघाचे अनेक वरिष्ठ कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली होती. साधारण 2 वर्षांनी म्हणजे 1977 साली आणीबाणी संपली आणि सर्व संस्थांवरील बंदी उठवली गेली. संघावर तिसरी बंदी घालण्यात आली ती 1992 सालच्या बाबरी मशिदीचा ढाचा प्रकरणात. या मोहिमेत सर्वच हिंदुत्ववादी संघटना समाविष्ट असल्यामुळे संघाला यावेळच्या बंदीचा जास्त काही फरक पडला नाही. यात सुद्धा शासनाच्या आरोपातून निर्दोष स्पष्ट होऊन 6 महिन्यात संघावरील बंदी शासनाने उठवली. हा होता संघावर झालेल्या बंदीचा इतिहास. दरम्यान आता केंद्र सरकारच्या या निर्णयावर उद्धव ठाकरे गटानं हल्लाबोल केलाय. आता सरकारी कर्मचारी खुलेपणानं RSSशी संलग्न होऊन भाजपासाठी काम सुरू करतील हे निषेधार्ह आहे. आता सरकारी कर्मचारी सरकारसाठी काम करताना त्यांच्या वैयक्तिक हितसंबंधांना प्राधान्य देतील, अशी टीका ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी दिली आहे. सरकारच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.